नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज खास ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे तो गावी आणि खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. आणि खूप दिवस तुम्हाला ब्लॉग वगैरे पाहता आले नसतील, कारण आपला गोप्रो पण बंद पडलेला होता, तर मोबाईलमधून शूट करता आलं नाही आपल्याला. आणि आता आपल्याला घाई झाले ती खूप घाई. तर हे बघा, तयारी वगैरे पूर्ण झाले, आपले हेल्मेट वगैरे पूर्ण तयारी झालेली आहे. आणि आपले आता खाली नॅशनल पार्कला आपले भाऊ वगैरे वाट बघत आहेत. आता इथून एक भाव आहे, त्याला आपण घेऊन जाणार आहे आणि आता आपली कोकण राईड होणार आहे. तर खरंच खूप एक्साइटमेंट होते, म्हणजे आज खूप दिवसांनी गाडी परत गावी घेऊन जाणार आहे मी. तर तुम्हाला मी माझे अनुभव दाखवेनच, इथूनच परत मी दिवसाचा ब्लॉग एक चालू करीनच परत. तर चला, आता जेवढे आपण गाडीची वगैरे पूजा करायची आहे ते तुम्हाला मी दाखवतो. आणि खरंच खूप मजा येणार आहे गावी राईड करायला. तर आता मी इथून चालू केलं आहे, तर म्हटलं थोडंफार दाखवूया. तर चला भेटूया आता खालीच, गाडीची आपण पूजा करू तेव्हा. तर मित्रांनो, आपण आता फायनली नॅशनल पार्कच्या इथं आलो आहे आणि आता पूजा करणार आहोत. आपला यद्या आणि पूजा करतोय, गोविंद भाऊ इथे आलेला आहे आणि ते आपला एक मित्र पण आलेला आहे सोबत. यदेजवळ पूजा करतोय. करा वाट बघून दमले बिचारे. हा इथे इथे पाहिजे हेड लाईट वर नको, घ्या वरती. हा बस, हा एवढा बस. तर मित्रांनो, इथून आपल्याला आता ब्लॉग स्टार्ट कंटिन्यू करता येणार नाही आपल्याला. तेवढा आता एक पूजा करतो ते तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता आपला यदेश वगैरे आता हे करतो इथे. हा बघ सांडला. तर मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आपल्या कोकणात आपण फायनली आता पोहोचणार आहोत आणि आपण आता आहोत ते म्हणजे माणगावच्या पुढे आलेलो आहे. म्हणजे आता थोड्या वेळात आपण कशेडी बोगदा म्हणजे सर करणार आहोत. आणि खरंच फिलिंग एवढ्या खूप भारी आहेत ना. आपल्यासोबत येतेच बाबा, येतेच आहे करा. आणि आपली परी पण घेऊन आहोत. तर ह्याच्या आधीचा मी घरातून जो ब्लॉग केला आहे तो तुम्हाला ह्याच्यामध्ये शॉर्ट दाखवेनच. तर स्टार्टिंग तर मी इथूनच करणार आहे. तर खरंच मित्रांनो, तुम्हाला म्हणजे ब्लॉग दाखवायला खरंच खूप भारी वाटतं. आणि आजची राईड आहे ना खूप स्पेशल आहे मित्रांनो, खरंच भारी वाटतं. आणि टेम्पो बघा पाठून खूप मोठे मोठे येतात लॉऱ्या. तर ब्लॉग बनवायला पण खूप भीती वाटते. तर लुक बघा आपलं, काय भारी वाटतंय खरंच मित्रांनो. आता मजा येणार आहे. आता तुम्हाला असेच कंटिन्यू कंटिन्यू ब्लॉग पण पाहायला भेटणार आपल्या यूट्यूब चॅनलवर. एवढ्या दिवस आपला कॅमेरा बंद होता, त्यामुळे ब्लॉग बनवता आले नाही. आणि बघा लॉऱ्या पण खूप मोठे मोठे येतात, त्यामुळे पार्किंग लाईट आपण लावलेली आहे इथे. तुम्हाला आवाज जातोय काय माहिती नाही. आणि आपली परी बघा फुल तयारीमध्ये आहे.
आणि यदेश भाऊ पण इथे तयार मध्ये जरा स्माईल करतात. आपले भाऊ चुकलेले आहेत ते बघा, हे चुकले होते मागे, ते म्हणतात बायपासने यायचं की इकडून यायचं. हे आपले भाऊ आलेले आहेत, <laughs> चुकलेले माणसं. तू कुठल्या रोडला जात होता?
अरे मी तिकडे पोलादपूर बघितला, तिकडे घुसणार होतो.
हा
पोलादपूर तिकडे घुसणार होतो.
तिकडे काय झालं? तुला माहिती आहे शेल्फी
एक फोटो काढ, चल फोटो काढ, फोटो काढ एक.
कशाने सेल्फीन? तर चला मित्रांनो, आज आपल्याला पुढे कशेडी बोगदा पण पार करायचा आहे. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो व्ह्यू बघा, खतरनाक वाटतो, एक नंबर. हे बघा, याने शॉर्टकट व्हिडिओ घ्या मोबाईलमध्ये. आणि मित्रांनो रोड बघा, एक नंबर झालाय, खतरनाक. आपला देवाभावाने पुढे आहे. चला, आणि आपला गोवा हायवे खतरनाक काम केलाय. अजून तो थोडा काम बाकी असला ना, एक नंबर. चला पुढे अजून आपला कचेरी वगैरे पाहूया. मित्रांनो भोंगे बघा वाढले आहे. मित्रांनो आपला कशेडी बोगदा येणार आहे. हा समोर एक जुना रस्ता वरती गेलाय कशेडी बोगद्याच्या, आणि हा समोर आपला ते कशेडी बोगदा इकडं, हा जुना आपला रोड. देवेन ते पण तिथं जायचं होतं. अरे आंबा म्हटलं, तो आंबा पण पिकलेले आहेत.
अरे होय ना रे,
हा कशी घाट ना?
हा
आंबा पिकलेत.
हा एक मिनिट.
हा
आंब पिकले रे.
आंबा पिकलेत.
जाऊया काय?
तो आपला तिकडून आहे ना जुना रस्ता आहे, तिथे मठ आहे आपला वरती, तिथे वरती मठ आहे.
कशेडी जायचं बघायचं कशेडी पूर्ण.
हा लेट होईल नाही, जाव असं काय विषय नाही.
कशेडी लेट होईल ना खूप. चल येताना येऊया, येताना येऊया.
हा येताना हा नसतील ना.
येताना कुठं काय भरवसा नाही.
चल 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 तू चल.
पिकलेला आंबा आहे रे, म्हणजे खाल्लेला असतो.
नको नको.
ठीक आहे चल.
कशेडी कशेडी घाट कुठं आला?
हा काय कशेडी
हा काय पुढं हा घाट आहे, बोगदा हा आहे.
मग चला जाऊया.
ते घाट वरती जातो ती गाड्या. हा थांबवला
पण भारी आहे तो.
आता आपल्याला अगोदर लेट झालंय. गेला हा बघ इथं वर पुढं पण रस्ता आहे वरती जायला. हा का इथं <laughs> मारला रोड आहे, मारला रोड आहे. हा चला कशेडी बोगदा मित्रांनो, काम अजून खूप बाकी आहे. हे बघा इकडे पूर्ण अजून काम खूप बाकी आहे, पेंडिंग आहे बघायला गेलं तर. चला देवेंद्र चलो. ते बघा ते वरती दिसतंय ते स्वामींचा मठ आहे तिकडे थोडा रोडने. मित्रांनो ती वाटच पूर्ण हरवली आहे, कारण तिकडे येण्या जाण्यात नसतं कोणाचं. आम्हाला पण आता जायचं होतं, पण आम्हाला ॲक्च्युली लेट झालं, त्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. आता आपण इकडून जायला लागणार आहे. आम्ही रिटर्न मुंबईला येतो त्या रोडनं आम्ही येऊ, तेव्हा तुम्हाला मी ब्लॉग दाखवेनच. आणि आपला कशेडी बोगदा खूप सुंदर असं आहे बघा, चित्रकाम वगैरे केलंय. कम टू कोकण. खतरनाक गिपाक गिपाक खतरनाक केलाय मित्रांनो. अपना लाइट देखो, लाइट देवे पार्टी ने लगाया लाइट. या मंगल मूर्ती मोरया. पुढल्या वर्षी गाडी घेऊन येऊ दे महादेव. जय. ओ my God, आराम से आराम से, पाणी गिरा है. मित्रांनो जर तुम्ही इकडे येत असाल या राईड वगैरे करायला तर थोडा हलू या, कारण पाणी वगैरे पडलेलं आहे इकडे, तर गाडी स्लिप व्हायची खूप शक्यता आहे. कारण मी मध्ये एखादा ब्लॉग बघितलेला तर म्हणजे गाडी स्लिप झालेली होती, अचानक स्लिप झालेली, काही काय ओव्हर स्पीड नव्हता त्याचा. तर तुम्ही पण खूप काळजी घ्या स्वतःची गाडी चालवताना. तर चला पुढे बघूया आता. खरंच खूप खूपच सुंदर केलं आहे. अजून हे डिवायडर वगैरे काढले ना तर रोड एकदम खूप क्लीन होईल बघायला गेलं तर. खरंच म्हणजे खरंच खूपच भारी. हे बघा पूर्ण. आणि मित्रांनो जे पाणी पडतंय ना ते झऱ्याचं ॲक्च्युली, जे झरे डोंगराला लागले आहेत ना ते, हे बघा हे अजून काम खूप बाकी आहे. जोपर्यंत हे हटवत नाहीत ना तोपर्यंत रस्ता काय क्लीन होणार नाही. आपल्याला सेफ्टीनेच गाडी चालवायची आहे.
हो देवा भाई, कैसा लग रहा है तेरे को? कैसा लग रहा है? पाण्यातून आलो रे. हे बघा, इकडून सगळीकडे लाईट्या वगैरे दाखवल्या आहेत. तर मित्रांनो, आपला कशेडी बोगदा आता समाप्त होणार आहे. 2 मिनिटं पण नाही लागले आपल्याला कशेडी हे करायला, क्रॉस करायला, कारण कशेडी बोगदा झाल्यापासून खरंच खूप म्हणजे फील चांगले आहेत. हे बघा, इकडे पूर्ण पूर्ण रोड पूर्ण झाले पाहिजेत. बाबू, खड्डे आहेत, खड्डे अजून कोकणात खूप खूपच खड्डे आहेत मित्रांनो, खूपच. त्याच्याकडे जरा लक्ष द्या. हा हा वाईट काय, खूपच भारी वाटतंय. एक रोड अजून बंद आहे, त्यामुळे गाड्या पूर्ण वन वे वगैरे येत आहेत. तर चला आता पुढे पाहूया. मित्रांनो, हे बघा कोकण रेल्वे, आपला ब्रिज कोकण रेल्वेचा. चला आता थोड्या दिवसाने आपला हे एकदम हिरवगार होईल. खरंच खूप भारीच वाटेल इकडे एकदम.
मित्रांनो, आपण फायनली रेल्वे आपला खेड रेल्वे स्टेशनवर पोहोचलेला आहे. कोणाचा नाही बा. तर मित्रांनो, आपण फायनली खेड रेल्वे स्टेशनला पोहोचलेलं आहे. बघा, इकडचं पण काम चालू आहे, कारण गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा काम चालू नव्हतं इकडचं. आणि खेड स्टेशन तर तुम्हाला मित्रांनो पाहायलाच असाल, खरंच खूप भारी बनवलं आहे आता. म्हणजे पूर्ण लाइटिंग वगैरे रात्रीचं बघाल तर. आणि आता एकदम खूप मॉडिफाय केलं आहे इकडे. हे बघा, राईट साईडला इकडे हे आहे आपला खेड स्टेशन आहे. आपल्या लांबपर्यंत आलं मुंबईला. हे बघा, हे पूर्ण खेड स्टेशन आहे. आणि इकडे हा पूर्ण रोड चालू आहे, काम बांधकाम चालू आहे आता. हे बघा, रोड बघा कसे आहेत ते. माना करा रे, लवकर करा रोड, लवकर करा. खेड खेड खेड. खतरनाक. मित्रांनो, मेन म्हणजे आता आपला सुरू होणार आहे तो भोस्ते घाट. हा बघा, भोस्ते घाट सुरू. आणि इथली तुम्हाला मी रहस्य सांगतो, इथे नेहमी ॲक्सिडेंट झालेले असतात. जरी ॲक्सिडेंट नसतील ना तरी ते तिथे तुम्हाला म्हणजे काय ना काय गाड्या फसलेल्या दिसणारच दिसणार. आणि मित्रांनो, ह्या भोस्ते घाटाला ना बघायला गेलं तर लाईव्ह म्हणजे ॲक्सिडेंट खूप होत असतात, कारण मी खूपदा खूपदा अनुभवलं इकडच्या या भोस्ते घाटात. तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, आपला हा आहे ना भोस्ते घाट. हा बघा, अपघाताचा एकदम बेकार जागा. एवढी सेफ्टी लावून पण मित्रांनो हे नाही बघा, एकदम जाग्यावर टर्न आहे, जाग्यावर टर्न. पूर्ण डिवायडरला गाड्या घासलेल्या आहे एकदम. आणि हे कामं म्हणजे ट्रकवाल्यांचीच असतात. तर मित्रांनो, ह्या तुम्ही कधी घाटाला आलात ना, ते पूर्ण इथून आहे ना 10-12 स्पीड ब्रेकर आहे. कधी आलात तर इकडे सांगून नाही जावा, कारण तुम्हाला याच्या मागचा एक ब्लॉग दाखवला असेल ॲक्सिडेंट झालेला, तर त्याला व्ह्यूज पण खूप गेले आहेत भोस्ते घाटाला, आणि खूप जणांनी कमेंट्स पण केलेले आहेत.
तर चला पुढे कंटिन्यू करूया आपण. हे बघा अजून रस्त्यांची कामं लवकर झाले नाही, आपण इथे रस्त्यावर टोल नाके लावून ठेवले. हे अजून काय लवकर ओपन करणार नाही. रस्ता ओपन करून ठेवलेत. कशाला पण नावासाठी टोल नाके. मुंबईवरून येताना ना तुम्हाला 3-4 टोल नाके दिसणारच दिसणार.
तर चला मित्रांनो, आपण हा ब्लॉग इथेच एंड करणार आहोत, कारण आपल्या जरा गोप्रोचा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे जर व्हिडिओ आवडले असेल ना मित्रांनो, तर नक्की लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला त्या भेटू डायरेक्ट कोकणातच. Bye bye.